नमस्कार मित्रांनो, मी AvadhutEkal पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आपण बघत आलो की गुंतवणूक कुठं करायची, काय करायची, कशी करायची, किती करायची, कुठं रिटर्न चांगला मिळतोय, अभ्यास करतोय, स्टडी करतोय, या सगळ्या गोष्टी आपण करतोय. पण आपण या गोष्टीचा कधी विचार केलाय काय की आपण गुंतवणूक करतोय तर त्याला सिक्युरिटी काय? तर सिक्युरिटीला आपण नेहमी अंडर एस्टिमेट करतोय. सिक्युरिटी म्हणजे आपण ज्या गोष्टीसाठी गुंतवणूक करायला लागलोय ती गोष्ट होणार आहे का, ती गोष्ट अचीव करणार का आपण? जर काही सर्कमस्टान्सेस असे आले की बाबा काय अपघात असे आले की त्यामुळे ती गोष्ट होणार नाही. आपण बघा नेहमी काय करतोय, घर बांधतोय, घर बांधलं की सगळ्यात आधी त्याला लावतोय कुलूप. तसं तुमच्या गुंतवणुकीला तुम्ही कुलूप लावायचा कधी विचार केलाय का? तर कुलूप आपण कशासाठी लावतोय की येऊन आपली संपत्ती कोणी चोर घेऊन जाऊ नये. तर आपण ह्या आपल्या गुंतवणुकीच्या बाबतीत आपण हे बघितलंय का, अपघाती आपण आजारी पडू शकतोय, अपघात होऊ शकतोय आणि आपण जे गुंतवणूक करायला लागलोय म्युच्युअल फंडला पन्नास हजारची एस आय पी केल्या, बरोबर, दोन वर्ष झाल्यात, किती रुपये झाल्यात, दहा लाख रुपये झाल्यात आणि आपण ॲडमिट झालो एखाद्या ठिकाणी आणि दहा लाख रुपये ते गेले. मग काय उपयोग आहे एस आय पी करून पंचवीस टक्के रिटर्न मिळून? काही उपयोग नाही, बरोबर. उदाहरणार्थ आपण मुलांच्या शिक्षणासाठी गुंतवणूक करायला लागलो आहे, एक कोटी गोळा करायचे आहेत, पन्नास हजारची एस आय पी लावली, दोन वर्षे चालवली आणि माझा मृत्यू झाला. अशा केसमध्ये मुलासाठी एक कोटी बनणार आहेत का? तर बनणार नाही. मग आता काय? तर ह्या गोष्टीसाठी आपण ह्या कुलूप आपण लावलं पाहिजे. दोन प्रकारची कुलपं सगळ्यात महत्त्वाची आहेत. पहिलं कुलूप आहे health insurance आणि दुसरं कुलूप आहे term insurance. ही सगळ्यात महत्त्वाची कुलपं. अजून पण छोटी छोटी कुलपं आहेत, त्याच्यावर आपण कधी नंतर बोलू, पण सगळ्यात दोन महत्त्वाची कुलपं आहेत ती health insurance आणि term insurance. ह्या दोन कुलपांच्यावर आज आपण बोलणार आहे. पहिल्यांदा तर बघूया health insurance. Health insurance म्हणजे असा प्रकार असतोय ज्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा ॲक्सिडेंटली दवाखान्यामध्ये ॲडमिट होताय, काही तुम्हाला आजार होतोय, अशा वेळी तुम्ही ॲडमिट होताय, तर ते ॲडमिट झाल्यानंतरचा जो काही खर्च होणार आहे तर त्या खर्चाची भरपाई करण्यासाठी केलेला इन्शुरन्स म्हणजे health insurance. ठीक आहे. मग आपण हा इन्शुरन्स घेत असताना आपण वैयक्तिक स्वतःपुरता घेऊ शकतोय, पूर्ण फॅमिलीसाठी घेऊ शकतोय, आई वडिलांसाठी घेऊ शकतोय. हे प्रकार झाले. यानंतर आपण काय महत्त्वाचा आहे याच्यामध्ये विषय, तर आपल्याला दोन प्रकारे याच्यामध्ये फॅसिलिटी उपलब्ध असते. एक प्रकार असतो कॅशलेस, म्हणजे फक्त जायचं हॉस्पिटलमध्ये, तुमच्याकडे कार्ड असतं, ते कार्ड दाखवायचं आणि ते तुम्ही तिथं ट्रीटमेंट घ्यायची. दुसरा प्रकार असतोय रिएम्बर्समेंट, म्हणजे भर नुकसान भरपाई. तुम्ही कुठं तुम्हाला पाहिजे तिथं हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रीटमेंट घ्यायची आणि त्याची बिलं काय जी आहे ती कंपनीला सबमिट करायची. बघा, अगदी दोघा तिघांच्या फॅमिलीला पुरेसा कवर म्हणजे कमीत कमी दहा लाख रुपये. उगाचच आठ हजारचा पॉलिसी घ्यायची, दोन लाख कवर, दोन लाख कवर गाडीवर साधं खर्चटून पडलं तरी दोन लाख संपतात. चांगल्या क्वालिटीचा health insurance घेणं गरजेचं आहे. नुसतीच पॉलिसी आहे म्हणून असायला काय अर्थ नाही. कमीत कमी तुमच्या फॅमिलीसाठी दहा लाखाचा कवर तुम्ही निवडा आणि तेही शक्य नसेल तर कमीत कमी पाच लाखाचा निवडा. ज्यांच्याकडे सॅलरी चांगली आहे, गुंतवणूक करायला पैसे चांगले आहेत, त्यांनी दहा लाखाच्या खाली घेऊ नका. आणि ज्यांच्याकडं जेमतेम पैसे आहेत त्यांनी किमान पाच लाखाचा घ्या. दोन लाख तीन लाखाचा अजिबात घेऊ नका. ते सगळ्या गोष्टी तुम्हाला काही उपयोगाच्या होणार नाहीत. ठीक आहे, कुठंतरी एखाद्या वेळेला ॲक्सिडेंटल केसमध्ये ते उपयोगात येईल, आजारपणाच्या वेळेला ते उपयोगात येणार नाही. ठीक आहे, स्वस्त असतात, वय कमी असेल तर स्वस्त असतात. आई वडिलांसाठी तेच विचार केला तर तुमच्या वयापेक्षा तिप्पट चौपट पाचपट पैसे जातील. तर त्यामुळं लवकरात लवकर घ्या. ह्याच हे सगळ्यात मोठं महत्त्वाचं कुलूप आहे बघा, बरोबर? कारण हे कधी होऊ शकते काय माहीत नाही. ठीक आहे, वळूया दुसऱ्या कुलपाकडे. दुसरं कुलूप महत्त्वाचं आहे term insurance. <coughs> नॉर्मली काय करतोय, एखाद्याला विचारलं की बाबा पॉलिसी करतोस का, तो म्हणते माझी आहे एल आय सीची पॉलिसी. अरे किती रुपयाची पॉलिसी आहे तुझी? सहा हजार रुपयाची आहे. किती दर महिन्याला? नाही, वर्षाला सहा हजार. अरे वर्षाला सहा हजार म्हणजे तू भरतोयस किती? सहा हजार वर्षाला. याचा अर्थ तुझ्या पॉलिसीची रक्कम किती असणार आहे? साठ हजार. चुकून लाख रुपये असेल. एल आय सी जास्त देते, लाख रुपये असेल. एक लाख रुपये तुम्हाला मृत्यू झाला तर मिळणार आहे, बरोबर? तुम्ही भरायला लागलाय, वीस वर्षे भरायलाय, सहा हजारनं सहा दोन्ही बारा, एक लाख वीस हजार भरायलाय, पैसे तुम्हाला मिळणार आहेत दोन लाख रुपये, बरोबर? म्हणजे वीस वर्षात पंचवीस वर्षात दोनच लाख रुपये मिळणार आहेत आणि इन्शुरन्स एक लाखाचा, बरोबर? असं व्हायला नको मित्रांनो. एक लाखानं काय होणार आहे? काहीच होणार नाही. तर माणसाला, एखाद्या व्यक्तीला किती इन्शुरन्स अमाऊंट गरजेची आहे? मी एक पॉलिसी घेतली आहे तेवढी बास आहे असं नाही, तर किती गरजेचे आहे? तर तुमचं जे उत्पन्न आहे, एखाद्याचं दोन लाख असेल, एखाद्याचं पाच लाख असेल, एखाद्याचं वीस लाख रुपये असेल, तुमचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या कमीत कमी वीस पट तुमचं, म्हणजे आजच्या उत्पन्नाच्या वीस पट तुमचा इन्शुरन्स कव्हर असला पाहिजे. वीस पट कशासाठी? तर तुमच्या माघारी तुमची फॅमिली वीस वर्षे तरी जगली पाहिजे, बरोबर? आता असे पण म्हणणारे लोक आहेत की माझ्यानंतर माझी फॅमिली त्यांची ती बघू द्या, असंही आहेत, काय हरकत नाही. मग ती तुमच्यानंतर पण तुम्ही तीच बघू द्यात, तर मग आता पण तुम्ही कशाला करायला लागलाय?
बरोबर? सोडून देऊया, अशा लोकांचा विचार आपण करण्यात अर्थ नाही. पण ज्यांना काळजी आहे त्यांनी मात्र तुम्ही तुमचा इन्शुरन्स कव्हर वीस पट असला पाहिजे. आता वीस पट इन्शुरन्स घ्यायचा म्हणला तर नॉर्मल पॉलिसीमध्ये हे शक्य नाही, बरोबर? जे रिटर्न देणारी पॉलिसी पॉलिसी आहे ती याच्यामध्ये शक्य नाही. मग कशामध्ये शक्य आहे तर term insurance मध्ये. तर term insurance हा प्रकार लक्षात घ्या. तर term insurance मध्ये कमी प्रीमियममध्ये तुम्हाला जास्त मोठा इन्शुरन्स दिला जातो आहे. आता इन्शुरन्स कमीत कमी ह्या पॉलिसीमध्ये मिळते पन्नास लाख, पन्नास लाखाचा इन्शुरन्स, एक कोटीचा इन्शुरन्स तुम्हाला पाहिजे तेवढ्या टर्मसाठी घेऊ शकता. दहा वर्षासाठी, वीस वर्षासाठी, तीस वर्षासाठी, चाळीस वर्षासाठी, पन्नास वर्षासाठी, बरोबर? तुम्हाला पाहिजे तेवढी टर्म, म्हणजे त्या टर्मवर डिपेंड तुमचं वय आणि तुम्ही घेतलेली टर्म ह्यावर डिपेंड तुमचा प्रीमियम असतो, बरोबर? असं नाही आहे अचानक दोन लाख भरा, पाच लाख भरा, दहा लाख भरा आणि तुम्हाला एवढा कव्हर, असं नाही. तुमच्या वयानुसार तुम्हाला पाहिजे त्या टर्मनुसार त्याचा प्रीमियम काढला जातो आहे आणि ते तुम्हाला भरायचं आहे. याच्यामध्ये पण तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे भरू शकता, पाच वर्षे भरू शकता, दहा वर्षे भरू शकता, तुम्हाला जेवढी टर्म घेतली आहे तीस वर्षे, तीस वर्षेसुद्धा भरू शकता. प्रीमियम कमी, इन्शुरन्स जास्त. याच्यामध्ये एक अट आहे मित्रांनो, या पॉलिसी घेत असताना, term insurance policy घेत असताना तुम्हाला तुमचा इन्कम प्रूफ द्यावा लागेल. तो इन्कम प्रूफ तुमचा चांगला असला पाहिजे, कमीत कमी पाच लाखाचा इन तुमचा इन्कम असला पाहिजे. सॅलरीड असाल तर थोडासा कमी चालेल, पण तुम्ही जर बिझनेसमध्ये असाल तर पाच लाखाच्या वरती कंपल्सरी पाहिजे. सगळ्या कंपन्यांचा जवळपास तशाच पद्धतीनं रूल आहे, ठीक आहे. ही दोन कुलपं, आता या केसमध्ये ही दोन कुलपं असतील तर आपण जे काही प्लॅनिंग फायनान्शियल करायला लागलोय त्या फायनान्शियल प्लॅनिंगना कुठंही धक्का पोचणार नाही, कुठेही पोचणार नाही. काही होऊ दे, तुम्ही जे प्लॅनिंग केले ते प्लॅनिंग सक्सेसफुल होणारच. समजते का बघा, बरोबर? तर ह्या तुम्हाला जर term insurance मिळत, health insurance सगळ्यांना मिळतो, काही प्रॉब्लेम नाही. term insurance मात्र तुम्हाला प्रूफ द्यावं लागतील, अजून मेडिकली तुम्ही फिट असणं गरजेचं आहे. या दोन्ही गोष्टी टर्म इन्शुरन्समध्ये थोड्याशा किचकट आहेत, पण त्या गरजेच्या आहेत. शक्यतो मी नेहमी सांगतोय, शक्यतो तुम्ही सल्लागारा थ्रू जा, डायरेक्ट जाऊ नका, ऑनलाईन जाऊ नका. ऑनलाईन फक्त पाच टक्क्याचा डिस्काउंट मिळतोय, पण ज्या वेळेला क्लेम येतोय त्यावेळेला ऑनलाईनला कुणी उभा राहत नाही. हा आजचा सुद्धा एक्सपिरियन्स आहे. तुम्ही शक्यतो तुमचा एजंट ह्यासाठी तुम्ही वापरा की तो तुमचा वकील असणार आहे ज्यावेळी क्लेम येणार आहे, बरोबर? क्लेम आयुष्यात एकदाच येणार आहे आणि त्यावेळी तुम्ही नसणार आहे, बरोबर? त्यामुळं तुम्ही एजंट थ्रूच term insurance policy, health insurance policy घ्या, तुमच्या फायद्याची असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. Thank you.